भाजप विरोधात 68 लोकांची यादी महाविकास आघाडीने तयार केली आणि ते लोक भाजपच्या विरोधात बोलत आहे अशा पद्धतीचा आरोप जो होता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी केला.
नाही, चूक काय, चूक काय? अहो, इथंच नाही आहे, साऱ्या देशामध्ये अशी एक व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि मी तर खरं तर देशाच्या गृहमंत्र्यांना विनंती केली की हे एकदा सूक्ष्मपणे तपासलं पाहिजे, कारण या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी काही शक्ती काम करताय. तुम्ही सुद्धा यूट्यूबवर जाऊन बघा, यूट्यूबवर ज्या पद्धतीने सेटअप केलं आहे त्या सेटअपच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की पहिली बातमी, दुसरी बातमी, तिसरी बातमी ही यूट्यूबवर कोणती दिसते. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की काहीतरी घडताय. आणि संसदेमध्ये सुद्धा अशा शब्दांचा बरोबर उपयोग करायचा किंवा एखाद्या घटनेमध्ये खोटं कसं पसरवायचं, तर मुंबईच्या नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी काय पसरवलं, महाराष्ट्राला काहीच दिलं नाही. और 2013-14 मध्ये केंद्र सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात 29,000 कोटी यायचे, मागच्या वर्षी 1,35,000 कोटी आले, याही वर्षी तेवढेच पैसे येतील. आणि तुम्ही महाराष्ट्राचा अवमान करत असं पसरवायचं की दिल्लीला बूट चाटते महाराष्ट्र, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, असं म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान, फक्त खुर्चीची जी भूक तुमची आहे ही बकासूरपेक्षा मोठी भूक आहे आणि या भुकेपोटी तुम्ही महाराष्ट्राचा अवमान करता.